मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली, विमल, कल्पना या तिघीही आता किचनमध्ये असतात. तर सांडग्याची भाजी कशी करायची हे कल्पना आता विमलला सांगत असते. त्यावेळी सायली म्हणते, आमच्याकडे सुद्धा मी अशीच नेहमी भाजी बनवायची. मग आता कल्पना म्हणते, हो का? विमल म्हणते, वहिनी तुम्ही आता भाजी कशी बनवताय ते मी पाहते, पुढच्या वेळी नक्कीच बनवते. तेव्हा ठीक आहे असं कल्पना हसतच म्हणते. तर आता इकडे अर्जुन हा ऑफिसला चाललेला असतो, पण त्याच्या मनात सारखे सायलीचेच विचार असतात. आता कुसुम जे काही बोललेली असते ते सर्व काही त्याला आठवत असतं आणि तो उदास असतो, अस्वस्थ असतो, कारण 2 दिवसांनी कॉन्ट्रॅक्ट संपणार असतं आणि सायली कायमची माहेरी निघून जाणार असते. खरं तर अर्जुनला हेच नको असतं. मग आता अर्जुन हा जिन्यावरून खाली येतो आणि मनातल्या मनात विचार करत सायलीकडे पाहत म्हणतो की आता मी डबा न घेता जातो ऑफिसला, म्हणजे मिसेस सायली या पाठीमागून डबा घेऊन येतील, त्यांच्या मनात काय आहे ना मला समजेल, असं म्हणून तो डोळा चुकवूनच तेथून जातो. तर सायलीचं त्याच्याकडे लक्षसुद्धा नसतं. दुसरीकडे रविराज सुमन आणि प्रियाला म्हणतो, मी ते जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन येतो, माझं एका साहेबांबरोबर बोलणं झालं आहे, ते मला म्हणाले की प्रतिमा जर पनवेलमध्येच आहे तर मग आपण नवीन जोमाने अजून तिचा शोध घेण्यास सुरुवात करू. त्यावेळी आता प्रिया म्हणते, हो का, बरं ठीक आहे, ते तुम्हाला मदत करण्यासाठी तयार झाले, म्हणजे आपल्याला मदत करण्यासाठी तयार झाले का? ही खरंच छान बातमी आहे, पण बाबा मला तुमची खूप काळजी वाटते हो. आपली आई पनवेलमध्ये आहे याचे कोणतेच पुरावे आपल्याकडे नाहीत, कारण तुम्ही उगीच मृगजळाच्या पाठीमागे धावताय असं मला नेहमी वाटतं. मग आता हे मृगजळ नाही आहे, खरंच माझी प्रतिमा आहे इथे, असं म्हणून रविराज तिचं तोंड गप्प करतो. मग आता सुमन म्हणते, भाऊजी मी पण मागे पाहिलं होतं ना प्रतिमा वहिनींना, तेव्हाच मी तुम्हा सर्वांना सांगितलं होतं, परंतु हे आणि तन्वी हे दोघेही विश्वास ठेवायला तयारच नाहीत की मी प्रतिमा वहिनीला पाहिलं, ते मलाच वेड्यात काढत होते. मग आता रविराज हसतच म्हणतो, काढू देत, अगं जेव्हा मी प्रतिमाला या दोघांसमोर उभं करेन ना तेव्हा त्यांना व्यवस्थित खात्री पटेल. तर रविराज हा प्रतिमाचा शोध घेण्यासाठी घराबाहेर पडतो. तर आता सुमन देखील तेथून जाते. तेथे कुणी नाही हे पाहताच प्रिया म्हणते की मला माहीत होतं लोकांना वेड्याचे झटके येतात, पण या किल्लेदारला तर फक्त प्रतिमाचेच झटके येतात, या प्रतिमाचा विषय मला कायमचा संपवायलाच हवा, असं म्हणून ती खूपच चिडते. तर नागराज हे सगळं बोलणं ऐकतो आणि मनातल्या मनात म्हणतो, अगं प्रतिमा वहिनीच्या अगोदर मला तुझा विषय संपवायचा आहे, आता बघ तुझ्या कशा मुसक्या आवळतो मी, असं मनातल्या मनात म्हणून तो खूपच रागात तिच्याकडे पाहत असतो. दुसरीकडे चैतन्य हा विचार करत असतो, खरंच महिपतकडे जेलमध्ये सुद्धा मोबाईल आहे, म्हणजे हा एवढा पोचलेला माणूस आहे की त्याला जेलमध्ये सुद्धा मोबाईल मिळू शकतो. अजूनही साक्षीच्या मोबाईलमध्ये काहीतरी नक्कीच महत्त्वाचे पुरावे असणार आहेत.
पण तिचा मोबाईल अनलॉक करायचाच कसा हा प्रश्न आता चैतन्याला पडतो. त्याच विचारात असतो. इकडे विमल कल्पना आणि सायलीला म्हणते, सांडग्याच्या भाजीचा खरंच खूप छान वास येतोय, सगळीकडे अगदी पसरलाय तो. कल्पना म्हणते, काय गं सायली, अर्जुन अजून गेला नाही का ऑफिसला? असं म्हणून ती आता अर्जुनला आवाज देते. पण अर्जुन आता तिकडून काहीच बोलत नाही, कारण तो ऑफिसला निघून गेलेला असतो. मग आता कल्पना म्हणते की अर्जुन आपल्याला न सांगताच घाई गडबडीत ऑफिसला गेला असेल. विमल म्हणते, हो ना, त्यांना खूप काम असतं ना आजकाल म्हणून. तेव्हा आता डबा न घेताच तो गेला आहे. मला असं वाटतंय की बायकोचा थोडाही विरह सहन होत नाही, म्हणूनच त्याने मुद्दाम इथे डबा ठेवला असेल असं कल्पना आता हसतच म्हणते. आता जा बाई सायली, तुझ्या नवऱ्याला ऑफिसमध्ये डबा घेऊन. आता सायली म्हणते, आई मी दरवेळी जाते ना डबा घेऊन, यावेळी तुम्ही जा, कारण तुम्हाला असं ऑफिसमध्ये अचानक आलेलं पाहून त्यांनाही खूप छान वाटेल. त्यावेळी विमल म्हणते, पण सायली ताई, दादा तुमच्यासाठी डबा विसरून गेलेत, वहिनीसाठी नाही काही. त्यावेळी कल्पना म्हणते, अगं हो ना, बरोबर आहे विमल तुझं, माझ्या लेकाने एवढं प्लॅनिंग केलं आहे, त्याच्या प्लॅनवर पाणी नको फिरवू असं, जा पटकन तू डबा घेऊन सायली. आता सायलीचाही नाईलाज होतो, तेव्हा ती म्हणते, बरं जाते मी, असं म्हणून ती डबा घेऊन आता जायला निघते. आता सायलीही तेथून गेल्यानंतर कल्पना विमलला म्हणते, खरं तर हिलासुद्धा मनापासून जायचं असतं, पण ही सुद्धा ना उगीच आडेवेडे घेते, असं म्हणून दोघीही आता सायलीवर हसतात. दुसरीकडे चैतन्य हा बॅग घेऊन लगेच अर्जुनच्या ऑफिसमध्ये निघालेला असतो. तेव्हा तो खूप घाईत असतो. तेवढ्यातच साक्षी त्याला आता आवाज देते आणि म्हणते, चैतन्य थांब ना, तू कुठे चाललास? तो म्हणतो, ऑफिसला महत्त्वाचं काम आहे, जावं लागेल अर्जंट. मग आता ती सारखीच फोर्स करू लागते, बदलापूरच्या कोर्टामध्ये मला थोडं काम आहे, जायचं आहे, फक्त अर्ध्या तासाचं काम आहे, मी तिथे गेले ना मला काहीच समजत नाही, तू असेल तर बरं पडेल अरे सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी. मग आता तो म्हणतो, प्लीज साक्षी मला जायचं आहे अगं, अर्जंट काम आहे ऑफिसला. मग आता ती सारखीच प्लीज प्लीज असं म्हणून त्याला रिक्वेस्ट करत असते की चल ना चैतन्य प्लीज, मी पुन्हा तुझा वेळ नाही घेणार अर्ध्या तासापेक्षा जास्त. मग आता तो मनातल्या मनात म्हणतो की बापरे शिट, ही तर गळ्यातच पडतीये माझ्या, असं म्हणून तो तिला स्माईल देतो आणि दोघेही आता कोर्टामध्ये जायला निघतात. इकडे अर्जुनला आता खूप भूक लागलेली असते. तो पोटाला हात लावून इकडे तिकडे एरझऱ्या घालत असतो आणि सायली कधी येते याची वाट पाहत असतो. सायली अजूनही आलेली नसल्यामुळे अर्जुन विचार करतो की मिसेस सायली 2 दिवसानंतर आता त्यांच्या घरी जाणार आहेत, मग त्यांनी तर ठरवलं आहे माझ्यापासून डिस्टन्स क्रिएट करायचं, मग त्या आज जर डबा घेऊन नाही आल्या तर काय होईल माझं, असाच तो सतत विचार करत असतो. त्या 2 दिवसानंतर माझ्या आयुष्यातून गेल्या तर, असा विचार सतत तो करत असतो. आणि मग म्हणतो की 2 दिवसानंतर जाणार आहे म्हटल्यानंतर मिसेस सायली ह्या बॅग्स पॅक करत असतील. दुसरीकडे प्रिया मस्तपैकी आता जेवण करत बसलेली असते. तेवढ्यातच तेथे नागराज येतो आणि मनातल्या मनात विचार करतो, ही तर करेक्ट वेळ आहे, या प्रियाला चांगलाच धडा शिकवता येईल. तो क्षणाचाही विलंब न करता लगेच ॲडव्होकेट अरविंदंना कॉल करतो आणि म्हणतो, काय अरविंद सर, अहो तुम्ही मला तर अजिबात महिपत केसच्या डिटेल्स देत नाहीत, तुम्हाला पैसे कमी पडतायत का ते मला अगोदर सांगा. तर प्रिया आता कान लावून ऐकत असते की नक्की हा कुणाबरोबर बोलतोय आणि काय बोलतोय, म्हणजे लगेच रविराजला जाऊन चुगली करायला, नागराजचा पत्ता कट करायला. त्यावेळी आता गालातल्या गालात हसत प्रिया मात्र समोर नजर करत कान तिचे नागराजच्या बोलण्याकडे असतात. त्यावेळी नागराज म्हणतो, सांगा ना हो, मला केसच्या डिटेल्स का नाही दिल्यात तुम्ही? तर प्रिया आता खूपच खुश होते. नागराज पुढे गेल्यानंतर ती लगेच त्याच्या पाठोपाठ जाते. दुसरीकडे सायली आता अर्जुनच्या ऑफिसजवळ पोहोचलेली असते खरी, परंतु ती खूप अस्वस्थ असते. ती मनातल्या मनात विचार करते, आज यांच्या डबा घेऊन जाण्याची माझ्यावर पुन्हा वेळ आली, पण यांना जर माझी सवय लागली तर? मलाही यांची एवढी सवय आहे की ती विसरता येणं शक्य नाही. असं म्हणून तिला आता अर्जुन कशाप्रकारे माझा रुसवा काढतो हे सगळं काही आठवत असतं, की ती मनापासून माझी काळजी घेतो हे सगळं आठवत असतं. मग आता सायली म्हणते, माझी माणसं, माझं घर आणि माझं जीवापाड अर्जुन सरांवर असलेलं नितांत प्रेम, हे सगळं मी 2 दिवसामध्ये कशी विसरू कळतच नाही. त्याचबरोबर अर्जुनला अगदी प्रेमाने अहो अशी हाक मारलेली देखील तिला आठवत असतं. मग नंतर अर्जुन माझ्याकडूनच पहिला रंग लावून घेण्यासाठी प्रियाला कशाप्रकारे त्याने अद्दल घडवली होती, या सर्व आठवणी आठवून सायलीच्या डोळ्यात पाणी येतं. तिला खूप कसं तरी होऊ लागतं. मग नंतर मनाशी निश्चय करत ती म्हणते, पण ह्या आठवणी आता विसराव्या लागतीलच, कारण माझं मन मला घट्ट करावंच लागेल. आता तिच्या डोळ्यात अर्जुनच्या आठवणींनी पाणी येतं. ती म्हणते, नाही नाही, घरी यांना सहज टाळता येईल, परंतु इथे नाही. मी यांना डबाच घेऊन नाही जात आतमध्ये, यांना जर भेटलं तर मलाच त्रास होईल. या विचाराने सायली पुन्हा त्याला डबा न देताच माघारी चाललेली असते. पण आता तिची पावलं आपोआपच थबकतात. ती म्हणते, बापरे, जर मी डबा घेऊन नाही गेले तर मग यांना उपाशी राहावं लागेल किंवा बाहेरचं खावं लागेल, काय करावं कळतच नाही. इकडे अर्जुनला खूप भूक लागलेली असते. त्याला वाटतं की सायली नक्कीच डबा घेऊन येणार, म्हणून तो सायलीला कॉल करतो खरं, परंतु सायलीचा फोन आता सायलंटवर असल्यामुळे तिला समजत नाही अर्जुनने कॉल केलाय. ती फक्त ऑफिसकडे पाहतच राहते. दुसरीकडे कल्पनाचं जेवण करून झालेलं असतं. विमल म्हणते, मी हे आवरून ठेवते. मग आता कल्पना म्हणते, अगं विमल, अगोदर तू जेवण करून घे. मग आता विमल म्हणते, नको, मी अगोदर आवरून ठेवते आणि मगच जेवते.
त्याचवेळी दुसरीकडे आता अर्जुन मात्र सायलीचाच विचार करत असतो. तो लगेच कल्पनाला कॉल करतो. इकडे कल्पना विमलला म्हणते, अर्जुनचा कॉल आलाय. त्यावेळी अर्जुन लगेच विचारतो, काय गं मम्मा, सायली कॉल रिसीव का करत नाही? ती इकडे आली नाही का? मग आता कल्पना म्हणते, ती तर मगाशीच बाहेर पडली, कुठे गेली काय माहीत, दरवेळी काय मला सांगून जाते का? त्यानंतर अर्जुन म्हणतो, मम्मा आम्हाला असं वाटलं माझ्याकडे ती डबा घेऊन येत असेल. कल्पना म्हणते, हो का? अरे पण मला असं वाटतं सायलीला माहीतच नसेल की तू डबा विसरला आहे म्हणून. असं म्हणून ती आता फोन ठेवते. विमल आणि कल्पना दोघीही खूप हसत असतात. इकडे अर्जुन हा विचार करत असतो, म्हणजे मी उपाशी राहिलो तरीही यांना काही फरक पडत नाही. आता या 2 दिवसानंतर नक्कीच मला सोडून जाणार आहेत. या विचाराने अर्जुन खूपच अस्वस्थ होतो. तिकडे नागराज आता अरविंद वकिलांना म्हणतो, महिपत विरोधात पुरावे मिळत नसतील तर पुरावे तयार करा तुम्ही, मग पुरावे शोधा, असं म्हणून तो आता पुढे बोलत चाललेला असतो. आणि मग प्रिया लगेच हसते आणि त्याच्या पाठोपाठ त्याचा पाठलाग करत त्याच्या पाठीमागे जाते. तेव्हा आता प्रियाला जाळ्यात अडकवण्यासाठी बरोबर महिपतने हा प्लॅन केलेला असतो. इकडे अर्जुन हा विचार करत असतो, सायलींना एवढं काय झालं असेल कळतच नाही. एका क्षणी त्याच्या मनात विचार येतो, त्या घर सोडून गेल्या असतील तर मग काय होईल. आता विचार करता करता त्याच्या लक्षात येतं, घर सोडून जाताना अगोदर त्या चैतन्याला तर नक्कीच सांगतील. तेव्हा तो चैतन्याला कॉल करत असताना सायली डबा घेऊन तिथे येते. अर्जुन लगेच तिला पाहताच खुश होतो, पण तो सायलीला म्हणतो, अहो तुम्ही घर सोडलं होतं, मम्माला सांगायचं की, मम्मा किती काळजीत होती माहिती आहे का? मला तिने जेव्हा सांगितलं की तुझी बायको ही घराबाहेर गेली तर मलाही काळजीच वाटली ना. तुम्ही कुठे होतात, तुम्ही माझा फोन का घेत नाही, मी किती वेळा तुम्हाला कॉल केले. त्यावेळी सायली म्हणते, अगोदरच खूप उशीर झालाय, तुम्ही अगोदर जेवण करून घ्या आणि भुकेने तुमचं डोकं दुखायला लागेल. आता सायली त्याला लगेच वाढत असते. तेव्हा अर्जुन हा खूपच खुश होतो आणि म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी डबा घेऊन आलात. मम्मा मला असं का म्हणाली की सायली ही डबा घेऊन आलीच नाहीये? तर सायली आता त्याच्याकडे पाहतच राहते. मग अर्जुन म्हणतो, मला असं वाटतं मम्मा माझी मस्करी करत असेल नेहमीप्रमाणे. तेव्हा सायली म्हणते, किंवा तुम्ही डबा पुन्हा विसरू नये ना यासाठी तुम्हाला त्या बोलत असतील. त्यावेळी अर्जुन म्हणतो, ते ठीक आहे, परंतु तुम्ही गायब झालात हे ऐकून मी किती अस्वस्थ झालो होतो. तुम्ही कुठे असाल, कशासाठी गेला असाल हे मला काय माहीत होतं. माणसाच्या मनात किती विचार येतात. त्यावेळी सायली म्हणते, उगीच भाजी थंड होईल, तुम्ही पटकन जेवण करून घ्या. त्यानंतर सायली आता म्हणते की तुम्ही असा पुन्हा डबा कधी विसरू नका, कारण तुम्हाला उपाशी राहावं लागेल.
तुमची अशी आठवण करून द्यायला किंवा डबा घेऊन इकडे यायला मी इथे नसेल, मग काय तुम्ही उपाशी राहाल का? नंतर अर्जुन हा पाणी पित असतो. अचानक त्याला ठसका लागतो. सायली पटकन त्याच्याकडे जाते, त्याच्या पाठीवर थाप मारते, वर पहा असं म्हणते आणि तुम्हाला किती वेळा सांगितलं हो सावकाश पाणी प्यायचं, किती गोष्टी सांगायच्या तुम्हाला, एवढं लहान मुलासारखं करताना प्रत्येक गोष्ट सांगण्यासाठी किंवा तुमची काळजी घेण्यासाठी मी गेल्यानंतर एखादा माणूस ठेवायचा का तुमच्या पाठीमागे? त्यावेळी अर्जुन म्हणतो की मग नका ना जाऊ, तुम्ही थांबा ना इथेच, कशाला जाताय? त्यावेळी सायली आता पटकन त्याच्याजवळून बाजूला होते. मग आता अर्जुन म्हणतो प्लीज तुम्ही असं सारखं जाण्याची भाषा का करताय, तुम्ही काय ठरवलंय ते सांगा ना नीट. मग आता सायली म्हणते जेवण थंड होतंय, तुम्ही अगोदर जेवण करून घ्या, मग आपण नंतर बोलूयात ना. अर्जुन म्हणतो ठीक आहे असं म्हणून तो आता जेवणार असतो आणि तिला विचारतो तुम्ही जेवलात का? ती म्हणते मी नंतर जेवेन. त्यावेळी अर्जुन पटकन मागे होतो आणि म्हणतो आता जेवणार तर आपण दोघेच. तेव्हा सायली म्हणते नको. मग आता अर्जुन हाताची घडी घालूनच बसतो. सायलीचा आता नाईलाज होतो. मग आता तो तिला इशारा करतो जा पटकन प्लेट घ्या. मग आता सायली गुपचूप प्लेट घेते आणि ती स्वतः स्वतःला वाढवून घेत जेवण करत असते. प्रत्येक घास खाताना अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांकडे नुसते पाहतच राहतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अर्जुन आता सायलीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल दाखवतो. ती सायली म्हणते आता आपल्याला निर्णय घेण्याची वेळ आली आहे, फक्त 48 तास त्यासाठी राहिले आहेत. अर्जुन आता सायली असं म्हटल्याबरोबर अर्जुनच्या काळजालाच घरं पडतात. तो आता अगदी पाणावलेल्या डोळ्यांनी सायलीकडे पाहतो. मग आता त्यानंतर चैतन्य तेथे येतो. त्यावेळी तो म्हणतो माझ्याकडे एक खूप महत्त्वाची न्यूज आहे, महिपतकडे जेलमध्ये मोबाईल आहे आणि तो मधुभाऊंबद्दल काहीतरी बोलत होता. आता हे ऐकताच अर्जुन सायलीला मोठा धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.